आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव, खडकी, अवसरी, चांडोली, खडकी या परिसरामध्ये गेले 3 ते 4 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आपण पाहिलं तर आज संपूर्ण आंबेगाव तालुका असेल, खेड तालुका असेल आणि जुन्नर तालुका असेल, या तीनही तालुक्यांमध्ये विशेषतः उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाजरी असेल, भुईमुग असेल किंवा तरकारीची पिकं घेतली जातात आणि हा संपूर्ण जो पट्टा आहे हा बारमाही पिकांचा पट्टा, बागायती पट्टा म्हणून ओळखला जातो. परंतु गेल्या 3 ते 4 दिवसापासून हा सतत मेघगर्जनेसह प्रचंड विजांच्या कडकडाटामध्ये जो पाऊस सुरू आहे, त्या पावसामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अक्षरशः आपण हा जो रस्ता बघतोय या रस्त्याला ओढ्याचं स्वरूप आलेलं आहे. संपूर्ण पिकं ही पाण्याखाली गेलेली आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे आणि हा संपूर्ण परिसरातील शेतकरी या पावसामुळे अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला, महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्यांना विनंती केली की या संपूर्ण शेतकऱ्यांचे जे प्रचंड अतोनात नुकसान जे झालेलं आहे त्यांची नुकसान भरपाई त्यांना मिळावी. या कामी त्यांनी ताबडतोब त्यामुळे शेतकऱ्यांचे जे नुकसानीचे जे पंचनामे आहेत ते तातडीने होणे गरजेचे आहेत. अधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देखील दिलेला आहे. आपण बघू शकता की माझ्याबरोबर काय परिस्थिती ओढवलेली आहे शेतकऱ्यांना. आज या हा जो या पावसाचं जे पाणी आहे ते रस्त्यावरून वाहत आहे आणि अक्षरशः हे संपूर्ण रस्ते उखडलेले आहेत आणि अक्षरशः तलावाचं स्वरूप झालेलं आहे आणि घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. माझी मायबाप प्रशासनाला विनंती आहे, पिंपळगाव असेल, खडकी असेल, चांडोली असेल, मंचर असेल किंवा आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका, खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे उन्हाळ्याच्या हंगामामध्ये, या हंगामामध्ये प्रामुख्याने तरकारी पिकं असतील, भुईमुग असेल, बाजरी असेल, या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या संपूर्ण शेतकऱ्यांच्या पिकांचे त्वरित पंचनामे करण्यात यावेत आणि मायबाप सरकारने यांना आर्थिक अशी मदत करावी अशा स्वरूपाची मागणी या निमित्ताने आम्ही प्रशासनाकडे करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या छोट्या होत्या, मोठ्या नगरला नाही का?
एवढं.
काय कुठं पूल टाकायचा म्हणत होती?
इथंच.
इथं मग इथं टाकावं लागेल ना. हे बघ, या इथं इथं.